संतोष देशमुखच्या अंगावरती लघुशंका करण्यात आली हे देखील मी विधानसभेत सांगितलं मला प्रश्न सरकारला हे विचारायचं आहे की गेले नव्वद दिवस हे सगळे फोटो तुमच्या ताब्यात होते ह्याची सगळी माहिती सरकारला गेले नव्वद दिवस होती मग हे सरकार इतकं निर्दयी की सगळी माहिती असतानाही धनंजय मुंडेला लपवण्याचं काम करत होती उपमुख्यमंत्री असो की नाही नैतिकता ना� नैतिकता नैतिकता ही फोटो काय दाखवत होत या फोटोतनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्रेक भडकेल महाराष्ट्र पेटेल म्हटल्यावर धनंजय मुंडेला जबरदस्ती राजीनामा द्या धनंजय मुंडेनी राजीनामा दिला नसता पण मग या नव्वद दिवसाचं काय आणि या सरकारच्या असंवेदनशीलतेच काय हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय ना आता की तुमच्या हातात फोटो होतो तुम्ही काय केलं आणि मत हे सगळं आपल्या अंगावर येत आहे म्हणून कोणातरी फुटे करायचा आणि औरंगजेबाचा मुद्दा काढायचा औरंगजेबाचा ची स्तुती सुमन गाणारा महाराष्ट्रात पैदा झालेला नाही हिंदू असो अथवा मुसलमान तो औरंगजेबाची स्तुती सुमन गाऊ शकत नाही आणून बुजून मुद्दा म्हणून हे बोलवून घेतलेला आहे कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडला आहे नव्वद दोनशे दिवस तुमच्याकडे फोटो होते तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का तुम्ही हे फोटो बघत बसले होते का आणि मग हे सगळं अंगावर यायला नको सोपा उपाय हिंदू मुसलमान आम्हाला काय करायचं आहे फडणवीस चार्जशीट तयार होताना हे चार्जशीट मधले फोटो आहेत चार्जशीट मध्ये सगळे पेन ड्राईव्ह आहेत सगळे व्हिडिओज आहेत हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही त्यांच्या त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही असं कधी झालंय काय कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात इट इज ऑन बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला माहित नाही असं कसं होऊ शकतं आणि मग एवढ्या निर्दयी हत्याचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये चहा वडे समोसे खिचडी हे सगळं खाता अरे एवढा निर्दयी एवढा क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कशी शकले तुम्ही महाराष्ट्राचे द्रोह केलाय महाराष्ट्रापासून हे फोटो लपवून ठेवले आणि फोटो आपल्या अंगावर येणार तेव्हा राजीनामा झाला आणि त्या राजीनामाचं गांभीर्य महारा तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी आता हा चिकटला लढा निघू शकत नाही जो बुनसे काही व हॉद सेने दुसरी गोष्ट हे जाणून बुजून कोणाला तरी सांगायचं की तुम्ही बात करू औरंगजेब के मग सभागृहात आणायचं हे नाटक बंद करावं हो। बंद करा ही नाटकं औरंगजेबाबद्दल तुती सुमना गाणारा माणूस महाराष्ट्रात नाही हिंदू अथवा अथवा मुसलमान मुंडे रे बाबा सीएम सीएम सरांनी याला यापूर्वी देखील दोन वेळा सांगितलं सांगितले अजित पवार हो आणि त्यांच्या मंत्र्यांनी आम्हाला असं आहे की शेवटी सीएम इज द बॉस मला हेच कळत नाही की हे म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय का, है। का दादा आग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून हे काय के महाराष्ट्राला कळणार नाही हे आतल्या गोष्टी आहेत पण प्रश्न आहे की ऐंशी नव्वद दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो तुम्हाला हृदय नाहीये का इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला तिला तरी न्याय द्या रामकृष्ण बांगरांना बोलवत द्या त्याला न्याय द्या किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या त्याला न्याय द्या बापू अंधळेच्या मर्डर केस मध्ये न्याय द्या अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या कृष्णा आंधळे जिवंत नाही त्याचा मर्डर झालेला